हा कॅमेरा
अगं एकदा तरी बोललास ना बाबा.
हा दरारा आहे स्वप्नीलच्या बायकोचा. त्याला वाटेल तेव्हाच तो भांडी घसल, त्याला वाटेल तेव्हाच तो सर्व काही गोष्टी करत.
असं काहीच नाहीये, भांडी बिंडी भांडा उचलत नाही, जेवलेलं ताट उचलत नाही स्वतःचा.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
अच्छा गावात पंच हे कोण आले होरीवाल्या?
ते इकडे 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 शंकरपाळे आहे बघा इथं.
तुझं नाव खुशी ना? मग चेहरा तुझे खुशी का नाही?
किती ऊन आहे.
आणि आम्ही एंडिंगचा घेतोय ना. देव पाव हार आ गए पर हार पहनाने वाली कब आएगी?
माझ्या भावासाठी कोण छान मुलगी असेल तर प्लीज DM करा त्याला. त्याच्याकडे खूप सारे मेसेजेस पेंडिंग आहेत, तर तुम्ही मला करू शकता मेसेज की बरं तुझ्या भावासाठी आम्ही इंटरेस्टेड आहोत.
मला पटली म्हणजे मला पटली आहे ते तुम्हाला बोलतो. चला आता शूटची सुरुवात करतोय आम्ही आणि इथे पूर्ण टीम जमलेली आहे. सर्वात पहिला जसं आपण कुठलाही कार्यक्रम करताना श्री गणेशा करतो तसं आपलं भरत दादा आता श्री गणेशा करणार आहे. नारळ दोन आणले आणि एक केडीच्या डोक्या पोराला आणि एक साहिलच्या डोक्या पोराला. चला मोरया, मंगल मूर्ती मोरया, ते की जय, उंदीर मामा की जय.
पूजन झालं आणि टेक लागेल.
यो आमचा उंदीरच आहे तू, हे बघ दिसवी नाही येईन तसा बी. अरे ते भरलेल्या बांगड्या गोल्या तिचे केसर हिलवाली सँडल लगेच चालू झाली बघ. आणि इथं बघा शूट अजून चालू नाही झाला नाही, यांचे घामा फुटला आणि मेकअप तरी कुठले केले सस्तेवाली तुम्ही पेंटिंग. आणि आज पहिल्यांदा मी माझ्या बहिणीसोबत शूट करते सॉन्ग, बरोबर ना? आम्ही सॉन्ग शूटला आलोय आणि स्वप्नील वाईफोल बनलाय कोली राजा. मागे दाखव, मागे दाखव, मागे दाखव. हा माझी एकवीरा आहे असं गाण्याचं टॅगलाईन आहे ना स्वप्नील? आपल्या गाण्याचं नाव काय आपल्या? माझी एकवीरा आई, माझी एकवीरा. ओके, तर गाण्याची टॅगलाईन आहे. हे आमचे आहेत आणि केक वर्ल्ड म्युझिक या चॅनलवरती येणार आहे, the cake world music. यार तुम्ही सर्व सर्व तेच ठेवताय. अरे नाही, सर्व सर्व तेच ठेवता यांचे सर्व वर्ल्डच आहेत प्रत्येक गोष्टीन. फॅशन वर्ल्ड, बिर्याणी वर्ल्ड, अजून कुठला तो पार्टी वर्ल्ड. तुझं नाव खुशी ना? मग चेहरा तुझे खुशी का नाही?
किती ऊन आहे इथे, किती गरम होत आहे.
ए ना व्हॅनिटी व्हॅन का नाही सांगली तुम्ही स्वप्नील? होय बोललं गरम होतं, थांबा तुम्हाला व्हॅनिटी व्हॅन सांगता हो. चला इथं आमचे डायरेक्टर आणि आमचे DOP इथे चालू आहे.
तुम्हाला विचारायचं आहे दादाला, दादा नागतीन कुठे आहे, नागतीन कुठे आहे?
मी इली
मग तो बोल जातो. हो दादा, फक्त एक हलकासा तुमचा इन द्यायचा, असं लेफ्ट लेफ्ट पुढे फक्त असे आले असे पोहोचले, ठीक आहे.
दाखवीन घरी.
ते बघ, फक्त एवढं दाखवलं, इथून तुमचा रिव्ह्यू आहे, हा लुक आहे तुमचा.
ती बघ फोनवर.
कोण रे बनवा सृष्टी?
नाकवीन.
काय रे भाई, जेवला गे?
जेवायला येता?
काय रे भाई, आज बोलतो तुम्ही पेमेंट नाही घेशाल, आज तुम्ही पेमेंट नाही घेशाल.
आमच्या घरी जेवायला या. आमच्या घरी जेवायला या. आमच्या घरी जेवायला या.
तुमचा व्हॅनिटी व्हॅन आहे ती. हे बघा, ये साईडून एंट्री वगैरे दाखवणार आहे इथून, असा या साईडून आहे बघा, हा पूर्ण इकडून असं जाणार आहे.
कशी काय चालू आहे बोला.
आणि तिथं आपली स्मोक मशीन आहे. आता होईल टेक इथं चालू. आणि हे गल्लीत सेम कोलीवाड्याची फिलिंग येते इथं.
हे काही हे आमची हिरोईन,
हा असे या इकडे माझ्या.
हे आमचे अब्दागिरीवाले, हा आमचा अब्दागिरीवाले राजा ना, हा मॅक दादा आमचा, मॅक दादा, हे मॅक दादा.
चॅनल को लाईक करो, शेअर करो और बोल रे सृष्टी
हे पुढे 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 ये माझ्यावर, ये पुढे.
जादू.
संकू इकडे, संकू इकडे.
ए लुक दाखव रे स्टेप. गाईस, एवढा हार्ड स्टेप दिलाय ना आता आम्ही खूप. हे बघा तुम्ही पाहू शकता, यांना एवढा हार्ड म्हणजे एवढा हार्ड स्टेप दिलेला आहे ना की एवढा आहे. आणि यांच्या बोज बघा किती दिलाय बोज. हे यांनी टोपी मला बरोबर नाही बसवली सांगू. हे बघ मला लगेच समजतंय टोपीची दिशा वेगळी. हा
हे बॉयच्या पटकन.
बरोबर आहे का?
गाईस, कसे दिसतोय आम्ही संकू आणि मी, कमेंटमध्ये सांगा. आता A1 जोडी झालो आज आम्ही, कलर सेम सेम झाला आमचं. गाईज आता जो टेक झाला ना एकदम डेंजर होता. दोन वेळा ब्लास्ट केला, मगाशी पण केलेला तेव्हा अजितनी घेतला नाही, मी काय काय बोललो होते त्या लक्षात नव्हता. आणि आता जो झाला ना खतरनाक झाला एकदम, फाटले ते फाटलेले एकदम बेकार.
हे कलाकार माणूस हा का, ह्यो काही बी करू शकते, खदान बी भरू शकते एकदम बारूद बिरूद.
ब्लास्ट करू गाव उरू गाव.
<laughs> भाई तुला लायसन कोणी दिला बारूद बनवायचा? ह्यो BRC कामाला होता पहिला, BRC.
ए सेम पोझिशन पटकन.
आणि चला आता परत आम्ही मॉब लावतो, सेम काहीतरी मिस्टेक झाली वाटते. कसं वाटतं एवढे उन्हात टेक देऊन?
मेकअप गेली बाबा, फुटलंय बाबा,
नाही नाही नाही, चांगला दिसतोय. नाही गेली.
खूप गरम वाटतंय. चांगलं वाटतंय.
गौरा गरम होतंय. आज पायाला फोड्या आल्यात.
तर काही तुम्हाला या शूटला ऑमलेट फ्राय, फिश फ्राय, पापलेट फ्राय सगळं भेटेल.
तापलंय तापलंय.
आमच्या इकडे ऑमलेट फ्राय झालाय आणि चिकन फ्राय.
आणि यांचा चिंबोरी सुरमई साप.
बॅगची तंदुरी झाली.
खाली तंदुरी झाली आमच्या पायाची. यांच्या इथं चपातीचं पीठ झालंय, तुम्ही बघा.
याच्या पिजे पायाला पोरले आणि चालत गेलती का तू?
पीठ पीठ दाखव, पीठ पीठ दाखव.
अरे ऊनच एवढं आहे.
2 किलोचं पीठ निघाला तिकडे.
केस पांढरी व्हायची वेळ आली.
बाबा
हा एवढा ऊन आहे ना, केस सफेद होतील आता.
केस पांढरी व्हायची वेळ आली.
थांबा,
तोंडावरचं पीठ निघाला तर चपाती लाटायला घ्यायला पाहिजे.
प्रोडक्शन काय पाहिजे?
प्रोडक्शन मधून पाठवता, थांबा तुम्हाला.
बांगड्या बिंगड्या फुलायला लागल्या.
बाबा इथं थांबा, इथं जरा, इथं जास्त पीठ कालवलेला होता, चेहऱ्या उतारले.
पण आग झालेली आहे चेहऱ्याची.
चपातीचा पीठ लावलेला, चपातीचा.
असा तोंड कधीच होतोय.
ते इकडे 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 आहे ना, इकडे शंकरपाळे आहे. ते बघा इथं, इथं शंकरपाळे असे पडलेले आहेत आणि आतले असे लाडू
इजा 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 पीठ गल्लाय
इकडनं
लाडू पण आले.
आता, पीठ गल्लाय सगळ्यांचं.
पण इजा पण गेलेला आहे.
आता चपात्या लाटायला घेत
<laughs>
चपात्या लाटायला.
आहो. भाकऱ्या नाही चपात्या होतील मस्त.
नुसता गरम झाले, नुसता गरम झाले, गरम एवढा गरम झालेला आहे ना, डेंजर एकदम खतरनाक.
सर ते भाकरवड्या झालेले आहेत, खायचे मी तुम्हाला एकदा तिथे दाखवा.
आता इथं बॉम्बलाच झाला मगाशी. आणि आम्ही
या दोन तर डान्स पण नाही करत तरी बोलते गरम झालंय.
फक्त शेंडे हलवायचं काम करतायत.
हा
मला नाश्ता नाही आहे दीदी, नाही तर मी नक्की नाचलो असतो.
रिझन
मला गाईस तुम्हाला माहिती आहे ना मला नाचता येतो का? तुम्ही कमेंटमध्ये सांगा की मला तुम्ही कधी बघितलंय का?
फक्त फक्त नीट नाच, नीट नाच हेच बोलता येतं, बाकी काय नाही.
हा मी तेवढा लक्ष ठेवू शकतो का नाचायला नाचायला असा विषय समजला.
हा पण फक्त लक्ष ठेवता येतं.
हा तर चला आता इथं
काही डान्सर्स हायर करा यांना डान्स शिकवायला.
प्लीज कोणीतरी मला शिकवा, कोणीतरी मला डान्स शिकवा. मी माझे जेव्हा मी एकदा एकदा थोडासा नाचलेलो होतो, मी यांना थोडीशी माझी डान्स क्लिप दाखवेन.
दाखवली
ओ DOP sir, काय एवढा उन्हात हा? काय आहे का ना पोरा विरा पोरा बालांचा?
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
अच्छा गावात पंच हे कोण आले होरीवाल्या?
सरपंच
अरे आम्हाला दोन दोन ऑर्डर घेताने असं असतं यांचा फुल कमाई धंदा. हे एक एक POP लावता ना, POP फुल कमवता ना पैसे मेकअप वाल्या. आता बघ कोमल मगाशी कशी दिली, आता लगेच चमकल बघा, बघा अंगठा मारता लगेच चमकल. सोहम सारखे. बाबू कोणी आणले आणि गाईज याने शर्ताना यो कलिंगराचे खापा जेवण.
त्याचे डोळे बघा रे किती मस्त आहेत.
याचे डोळे बघा किती भारी दिसताय, सोहम सारखे दिसताय डोळे. आणि कलिंगराच्या खापा वाट्याना ने अक्षर आले आणि इथे वाटायला आम्हाला फुला. ये बाई इथं घाई बाई जी आवरीची घाई बघ.
आला मी लाजून घेतला नाही.
हो
कॅमेरा
गप गप.
खाली फुकट.
डॉली.
आता एकदा तरी बोललास ना बाबा.
What happen? तुला स्प्राईट ना? बोल ना, बोल बोल. चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव. वहिनी काय आला? गाणी बिणी काय बोलले का ते फालतू? मग एक तर आम्हाला गरम झाले, तू का गरम होत? इथे एवढं गरम झालं जॅकेट. हे बघ तुला इकडे वहिनी इकडे. हे बघ, सकाळी HD makeup केलेला, आता 128 कुठला खालचा 240 GB. Danger गौल.
भाऊ मागे ना भाऊ.
हे हा दरारा आहे स्वप्नीलच्या बायकोचा. खूप घाबरतात का स्वप्नील पण खूप घाबरतो घरात. स्वतःच्या मनाला स्वतः करतो. त्याला वाटेल तेव्हाच तो भांडी घसल, त्याला वाटेल तेव्हाच तो सर्व काही गोष्टी करत.
असं काहीच नाहीये. भांडी बिंडी भांडा उचलत नाही, जेवलेलं ताट उचलत नाही स्वतःचा, तर भांडी कसं.
भाऊ भाऊने जेवण पण, ती जेवण बनवायला पण सांगतो भाऊ ना.
खरी गोष्ट आहे. रंगतय ना बघला
नाही नाही, माझी बहिणीच कामारी आहे, काम करते सगळं काम. नाही तर भाऊ, नाही तर मारील नंतर थांबा.
नक्की घे. म्हणजे आता चांगले का कॅमेरा समोर चांगला चांगला बोलायचा.
50 रुपये दिलेत मला.
<laughs> चला इथं क्लोजअप शॉट चालू आहे या साईडला, इथं पाहू शकता तुम्ही. आणि
सुशांत
इथे चाललंय आपण समुद्र ठिकाणी. ही आपली पालखी आहे.
हो, आमचा आता टेक आहे. पालखीने आम्हाला गुलाल उडवायचं आहे भाई.
गाईज आता होली वगैरे आम्ही काय खेळली नाही, पण आता आम्ही खेळणार काय की होली होली जिंकली काय.
ए द्या लवकर. घे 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 घे, ने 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 ने.
आलो आणि लागलं भाई, मला फॉलोअर्स.
<laughs> वडापाव खा, वडापाव खा, वडापाव खा. Thank you vada pav खा. जीटी वडापाव दे ना आपल्या पोरांना. इथं आता नुसती लोकेशन वर लोकेशन चेंज होतं ना आमच्या. का तुम्हाला गाण्यात दिसलं असेल नुसती लोकेशन. अजित भाऊ आहेत आपले, लाइटिंग बिटिंगचं सर्व कॉन्ट्रॅक्ट घेतात. बिंदास कॉन्टॅक्ट करा. जनरेटर पण आता घेतलेला आहे व्हॅन. तुमची लग्ना बिग्नाची ऑर्डर असेल बिंदास द्या. वन साईज भारी आहे.
येस,
चला बेस्ट ऑफ लक तुझ्या या एनर्जेटिक परफॉर्मन्ससाठी.
thank you.
आणि I know तू फाडून येणार नेहमीप्रमाणे.
अभी मैं सुनहरी टोपी लेकर आऊंगी.
और तू मुंबई आ रही है भाई, मुंबई आ रही, मुंबई आ रही.
अरे जाऊ,
<laughs>
माझ्या भावाला बघ किती कॉन्फिडन्स आहे.
येणार भाई, ऑब्व्हियसली येणार, ती मुंबई येणार. आणि तिचं भाई डान्सर आहे, तिची नाचणार कोरिओग्राफर पण आहे, डान्सर पण आहे. तर सांगू शकतो भाई तिचा डान्स कसा फाडूच मग लगेच पिक करते, लगेच लगेच म्हणजे लगेच पिक करतो. आणि इथे आग लागले बघा इथे दूर.
मला कशाला उठवलं जर मेरा इतना लेट है.
शेवटचा टेक राहिलेला आहे guys.
Yeah, and still we are in जोश. ठीक आहे.
जोश हाऊ the जोश.
माझं इथे कापलंय बोट बिट पाय बिय
ते काय वेगळी असताना सर्व.
ती टिकले
सगळं. तर
हा टिकल्या
ऑर्नामेंट साडीला
शेअर करा
टिकल्या टिकल्या
टिकल्या.
आमचं आजी एकवीरा.
गाणी भारी आहे. आणि आम्ही एंडिंगचा घेतोय ना. देव पावला. हार आ गए पर हार पहनाने वाली कब आएगी, कब
अरे
यंदाच्या वर्षी लग्न
आएगी?
आर पेने वरती जाशील, आर कुठे घालते?
आहे दादाचं, सर्वही लग्नाला या.
कोण
आर पेनाले वाले
या वर्षी दादाचं लगीन आहे, लग्नाला या.
यंदा कर्तव्य साक्षी आपल्या सृष्टीच्या लग्नाला या.
नाही, मी छोटी आहे अजून.
माझ्या भावासाठी कोण छान मुलगी असेल तर प्लीज DM करा त्याला. त्याच्याकडे खूप सारे मेसेजेस पेंडिंग आहेत, तर तुम्ही मला करू शकता मेसेज की बरं तुझ्या भावासाठी आम्ही इंटरेस्टेड आहोत, तर मी नक्की बघेन.
हा नक्की. आणि कोमलला पटली म्हणजे मला पटली आहे ते तुम्हाला बोलतो, कारण की नेचर तर आपण एका झटक्यात नाही ओळखू शकत.
येस.
पण बघू आता कसं काय होतं.
मॅकदा पण तुम्ही आमचा ब्लॉग नाही घेतला. कसली बैल होती सर्जा बिर्जा सोन्या बिन्या असली
कोण
सोन्या बी मथुर.
हे इकडे इकडे कशी पल्ला होती. तुम्ही काही जो गाण्याचा आता टेक बघितला असेल ना, तो इथून असा टेक जाऊन त्या गोल भवशी फिरून इथून असा.
ठोकरा बिकरा मारून आम्ही बायला पुढे गेलो मागे.
हा का आता माझ्याकडे FP
आणि मी इथून येऊन त्यांना खो करते.
हो
खो.
मॅगदा एवढा नाचले का गोप्रोची चार्जिंग संपली.
येस, माझ्याकडे दुसरी बॅटरी पण आहे, पण आता मला लावायला कंटाळा आलेला आहे.
अरे दोनच फोन आहेत, सांग तिला दोनच फोन आहेत.
होती गरज पोपट करायची, होती गरज पोपट करायची.
हा कसली
स्टेप चेंज आहे,
नाही हाय
स्टेप चेंज आहे, स्टेप चेंज आहे.
ओके असू द्या. आई, फक्त कॅमेराचा फिरला पाहिजे लगेच.
दादा काय
एवढ्या पब्लिक मध्ये जाणार तर मग कसं पेंगटलेलं नको ना, चांगली वाटली पाहिजे.
मस्त दिसत. अजून यांचा मेकअप उतरलेला नाही, अजून अजून यांचा मेकअप उतरलेला नाही.
काय आला?
हे बघा यांचा मेकअप बघा.
सगळं
तीनदा तीनदा मेकअप तापले,
दुपारीच आम्ही मेकअप धुतलाय म्हणून आम्ही मेकअप केलायच नाही.
तीनदा मेकअप तापला.
सगळा गुलाल उडलाय अंगावर.
हा आज होली केली मस्त, हात दाखव तुझा.
पतुताई कुठे आहे?
आणि माझी होली केली ती पुरी होली धुवून आलोय म्हणून अख्खा बांडरवलेला असा तसा.
बघा
हे पोरी काय होली
बरोबर आहे बरोबर आहे. आणि इथे चालू आहे आपल्या इथं का पालखीची तयारी, आणि पालखी आता आम्ही फुल जोशामध्ये नाचणार आहे.
एवढा जोरात
बघूया.
जोश म्हणजे
नाचतो की पायामध्ये काच सुद्धा.
आणि तुझे घुसलेले होती ना काच मगाशीच बिचारीच्या.
आपण कसं
तुला 150 जास्त प्रोडक्शन काढून. हा का 250 डन ना.
250 डन. काय करत नाही.
चला सॉन्ग शूट होता, इथे दोन भाऊ भेटलेले आहेत. भाई काय नाव तुमचं?
माझं नाव वेदांत.
तुझं नाव? तुम्ही या गावातलेच आहेत का?
हो.
कितवीला आहेत?
मी दहावीला आहे.
ब्लॉग बघता का?
हो.
अरे वा, thank you so much. असंच ब्लॉग बघत जा. आणि अरे आम्हाला कोण विचारा का, तुम्ही तर आपलीच आहेत रे. आणि असंच ब्लॉग बघत जा आणि जा ना, उद्या पेपर आहे पोरीचा, तरी इथं नाचायला गाण्यान.
पेपर मॅन, काय चाललंय तुझं?
हा
अभ्यास केला का नाही?
आशीर्वाद दिले ना, सदाच वागन राव. <laughs> चला धन्यवाद, भेटले, खूप भारी वाटला. चलो bye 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 bye. चल bye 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 bye. आलो आलो, चलो bye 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 bye. Shanku Shanku. तर इथे आमचे गाण्याचे डायरेक्टर, स्टोरी रायटर आणि कोरिओग्राफर मल्टी टॅलेंटेड आहेत. आणि लास्टला जाता जाताना एक त्यांनी ऍक्टिंग पण केली, मस्त हुक स्टेप आहे जो गाण्यातला, खूप भारी ऍक्टिंग केली दादा, खूप भारी वाटलं. आपण दुसऱ्यांदा काम करून खूप भारी वाटला. चला, आणि गाणी अजूनपर्यंत बघितलेलं नसेल तुम्ही गाणी जाऊन बघा, गाणी जाम भारी झालेलं आहे. चला इथे काही गावातले लोक आहेत जे आम्हाला दुपार सकाळपासून सपोर्ट केलेला आहे, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद काका इथं आणि इथं पूर्ण त्यांची फॅमिली जे सकाळपासून आमची शूटिंग बघतात आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला सर्वांना शूटिंग बघून? हे तुम्हाला फक्त गाण्यात वाटतं का लगेच गाणं होतं, पण आम्हाला माहिती आहे पूर्ण घाम फुटतंय अजून. नशीब आहे एक दिवसाची शूटिंग आहे, 2 दिवसाची असेल तर अजून वाट लागते, पण केलं आम्ही जसं आम्हाला कव्हर झाला. चला गाणी येईल तेव्हा बघा, गाणी येईल 7-8 दिवसामध्ये, पण गाण्याच्या नंतर हा व्हिडिओ आलेला व्हिडिओ येईल, गाण्याची पहिला येणार नाही. आणि धन्यवाद तुम्ही सर्वांनी एवढा सपोर्ट केला गाववाल्यांनी. चला बाय. चला इथे दीदी सकाळपासून मला भेटलेली, पण शेवटी त्यांची फॅमिलीला इथं पूर्ण घेतला आणि तीच भेटली ना. दीदी नाव काय तुझं? दृष्टी. दृष्टी पाटील. अशी पूर्ण तुम्ही पाटील फॅमिलीच आहेत का? आणि तू कितवीला आहेस? 9वीला आहेस का? म्हणजे आता 10वीला जाशील. बेस्ट ऑफ लक पुढच्या वर्षासाठी. आणि मोठा होऊन तुला काय बनायचं आहे? अजून ठरवलं नाही? अरे अरे, अरे, इकडे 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 अजून हिने काय ठरवलं नाही. ठीक आहे, असू द्या. आता जे आवडेल ते आई वडिलांनी पण सपोर्ट करायचं, पण असं काय करायचं की आई वडिलांना पण आवडेल. <laughs> याची 10वी आहे का?
झाला.
आता लास्टचा पेपर झाला ना काल का परवा? चलो बाय बाय. हा नक्की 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 नक्की.
लाईक शेअर सबस्क्राईब करा दादाला.
आणि तुम्ही सर्व पण असं सपोर्ट करा आणि कमेंट करा. हा व्हिडिओ आल्यानंतर मला समजेल का तुम्ही लोकांनी व्हिडिओ बघितली. चलो bye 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 bye, thank you. आणि आमचा संपलेला आहे रिहर्सल वगैरे सर्व झाली. जेवढा काय होता, जेवढा काय असेल ते तुम्ही बघितलं असेल गाण्यात. आणि गाणे अजून बघितलेला नसेल तर गाण्याचे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली, जाऊन बघा.
येस,
गाणी खूप भारी, आम्ही मेहनत खूप केली गाण्यात, जी तुम्हाला दिसतेला असेल.
खूप मेहनत केली.
आणि बिचारी लालम लाल झालेली आज, आज नागिन उठले हिच्या अंगावरती. <laughs> आता आम्ही इथून वाजलेत आम्हाला 11:45, म्हणजे 12 समजा इथून वाजतात ते. 1 तास 20 मिनिटाची रनिंग दाखवते हिच्या घरी. मग इथून मी घरी जाणार, म्हणजे मला माहिती आहे की मला घरी पोचायला 3 वाजणार आहेत.
2 तास, 3 तास,
2-3 तास कशी लागणार आम्हाला.
2 तास.
आता आम्ही इथून निघतोय. हा काय दिगोडा, दिगोडा. आणि हा स्वप्नीलचा केक वर्ल्ड स्टुडिओ आणि वरती आपण प्रमोशन करतो नेहमी. तर चला बाय. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चव्हाण सिस्टरचा पण एक यूट्यूब चॅनल आहे, ते कधी कधी व्हिडिओ टाकतच नाही शूट केलेले, पण त्यांना काय कंटाळा येतं काय माहिती. टाकत जा बाबा, टाकत जा, लोक बघतात तुमचे पण व्हिडिओ.
येस,
फक्त हेच बोलणार, परत 10-15 दिवसात एक व्हिडिओ टाकणार परत.
तुम्ही आम्हाला सबस्क्राईब नाही करत म्हणून आम्ही नाही टाकत.
सबस्क्राईब करा भाई, सबस्क्राईब करा. ते बोलते का तुम्ही व्हिडिओ टाका, रोज व्हिडिओ टाका ना. मग मग जाऊ दे.
हा, टाकतो आता,
ते काय कधी कधी काय होतं का दाखवणार काय असं होतं ना. बघू आता लग्न बिग्न जेव्हा होईल, पोरं बाळा होतील तेव्हा पण आपण पण काढू फॅमिली व्हिडिओ काढू, नाही का?
तेव्हा बघाल तुम्ही.
बाय बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.